आता स्वतःवर नव्याने प्रेम यायला लागलं आहे, कारण कोणीतरी अबोल माझ्यावर खूप प्रेम करायला लागलं आहे. त्याची नजर सतत मला शोधत असते. मी कितीही विचित्र अवस्थेत असले तरी त्याला सर्वांमध्ये मीच हवी असते. थोड्या वेळासाठी हॉलमधून बेडरूममध्ये जरी गेले तरी जोडलेल्या शेपटीसारखा तो माझ्या मागे मागे घरभर फिरत असतो. वॉशरूमला जरी गेले तरी त्याचं दार जोर जोरात बडवत असतो. तो त्याचा फेवरेट कार्टून जरी बघत असला ना तरी चेक करणार, मिम्मी नक्की किचनमध्येच आहे ना. एका हाताने माझा फ्रॉक खेचून तो घरभर मला त्याच्या तालावर नाचवत असतो आणि हे सगळं बघून मन भरून येतं. मी जशी आहे तशी त्यांनी मला त्याची मिमी म्हणून ॲक्सेप्ट केलं आहे आणि खूप प्रेम दिलं आहे. पण आता खूप मोठं दडपण आहे. घरातनं बाहेर पडताना जीवाची जास्त भीती वाटायला लागली आहे. जर मला काय झालं तर जगातल्या सगळ्यात भारी प्रेमापासून मी पोरके होईन आणि माझ्या लेकराला ते प्रेम कोण देणार जे मी त्याला देते आहे. आता स्वतःवर नव्याने प्रेम यायला लागलं आहे, कारण कोणीतरी अबोल माझ्यावर खूप प्रेम करायला लागलं आहे. त्याची नजर सतत मला शोधत असते. मी कितीही विचित्र अवस्थेत असले तरी त्याला सर्वांमध्ये मीच हवी असते. थोड्या वेळासाठी हॉलमधून बेडरूममध्ये जरी गेले तरी जोडलेल्या शेपटीसारखा तो माझ्या मागे मागे घरभर फिरत असतो. वॉशरूमला जरी गेले तरी त्याचं दार जोर जोरात बडवत असतो. तो त्याचा फेवरेट कार्टून जरी बघत असला ना तरी चेक करणार, मिम्मी नक्की किचनमध्येच आहे ना. एका हाताने माझा फ्रॉक खेचून तो घरभर मला त्याच्या तालावर नाचवत असतो आणि हे सगळं बघून मन भरून येतं. मी जशी आहे तशी त्यांनी मला त्याची मिमी म्हणून ॲक्सेप्ट केलं आहे आणि खूप प्रेम दिलं आहे. पण आता खूप मोठं दडपण आहे. घरातनं बाहेर पडताना जीवाची जास्त भीती वाटायला लागली आहे. जर मला काय झालं तर जगातल्या सगळ्यात भारी प्रेमापासून मी पोरके होईन आणि माझ्या लेकराला ते प्रेम कोण देणार जे मी त्याला देते आहे.